बाप्पा, मला तुझी फार आठवण येते रे. तू कधी येणार आमच्या घरी?
देवा तुझ्याच साठी उघडून दार, वाट पाहून झाली फार.
चिंता हरून देवा थकला असणार, दे माझ्या खांद्यावर भार.
यो विठ्ठले माझे माऊली रे, यो विठ्ठले माझे माऊली रे. निरळावरी कर, निरळावरी कर ठेवणी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. हे यो विठ्ठले माझे माऊली रे. आलिया गेलिया हाती झाडी निरोप, आलिया गेलिया हाती झाडी निरोप, पंढरपुरी आहे. माझा कैवारी आला, हो माझा कैवारी आला. हे यो विठ्ठले माझे माऊली हे यो विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज अम्मा नित्य दीपवाली, विठोबाचे राज अम्मा नित्य दीपवाली. विष्णुदास नामा, विष्णुदास आम्हा जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. हे यो विठ्ठले माझे माऊली, हे यो विठ्ठले माझे माऊली. असो नसो भाव अम्मा तुझी आठाया, असो नसो भाव अम्मा तुझी आठाया.
पंढरपुरी आहे माझा माय बाप, ओ माझा माय बाप, हे यो विठ्ठले माझे माऊली. चंद्रन डोळ्यान पाहिन रूप तुझे, तले वंदन अनंत पूजन गावे ओवाळीन नमे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या अनंत त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की पुढच्या वर्षी
मोरया, मोरया, जय, लवकर या.
आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल कायिक वायिक क्षेम आयु आरोग्य सहकुटुंब सहपरिवार अद्य दिने मंगळवासरे भाद्रपद मासे गणपती उत्तर पूजा महम करिष्ये.
आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल कायिक वायिक क्षेम आयु आरोग्य सहकुटुंब सहपरिवार अद्य दिने मंगळवार भाद्रपद मासे गणपती उत्तर पूजा.
सोडून द्यायचं.
ए हरामखोर, तो राहू दे तो.
स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नः बृहस्पतिर्दधातु. तांदूळ कोण घेतले?
ती गुलाबाची फुलं मध्ये आली पाहिजे.
हम्म.
हाताला चटका लागला इकडे अगरबत्तीला.
अगरबत्ती.
बस का? मोठा आहे यार तो आता पाठ उचलताना हे होईल.
हा. हम्म.
थोडा खाली असेल.
गणपतीला प्रार्थना करायची की हे गणपती बाप्पा, दरवर्षाप्रमाणे याही वर्षी तुझी आम्ही स्थापना केली होती गुरुजींद्वारे, तर आज तुझ्या विसर्जनाचा पाचवा दिवस, सातवा दिवस आहे, तर त्या त्याप्रमाणे आजही तुझी गुरुजींप्रमाणे आम्ही उत्तर पूजा करून घेतली आहे. जी आम्ही सात दिवस तुझी सेवा केली ती त्यामध्ये काही चूक भूल झाली असेल तर माफ करून दे. आज तुझी उत्तर पूजा करून आज आम्ही तुझ्या विसर्जन करणार आहे, तर काही चूक भूल झाली असेल तर आम्हा लोकांना माफ करून दे. ही तुझ्या चरणी आम्ही आराधना करतो. बस पायाजवळ सोडून द्या आणि बोला पुनरागमनाय पुनरागमनाय. सगळ्यांनी पाया.
नाही हे
काय ते?
कसं हलवायची
हे मंकी बघ, मंकी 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 थांब, मंकी मंकी मंकी
मूर्ती आणायची का पाठ?
मूर्ती?
जा मग.
बोला गणपती
जरासं हलवून
नाही.
बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया. ए, अगरबत्ती बघा, शर्टाला लागेल तुमच्या.
पुढच्या वर्षी.
हो.
नाही.
पाच दे.
भाऊ पण बाबा.
मग सर्वजण वाट बघते.
बाकी तांदूळ बिंदूळ त्याच्यातच टाक.
मग
माची बिची नको.
बाप्पा कुठे चालले?
घरी.
का?
गावाला.
गावाला चालले का पण?
हा. असंच.
नाही.
पुढच्या वर्षी लवकर या.
मम्मी पप्पाची आठवण येते सांग बाप्पाला.
मम्मी पप्पाची आठवण येते.
अच्छा, मग घरी गेल्यावर काय सांगणार बाप्पा बाप्पाच्या मम्मी पप्पाला?
मम्मी पप्पा मी आलो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
देवा तुझ्याच साठी उघडून दार, वाट पाहून झाली फार.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
देवा थकलास नार, देवाच्या खांद्यावर भार.
हे गणपती बाप्पाच्या कानात काय सांग रे.
काय काय पाहिजे खाऊ तुला सांग, पुढच्या वर्षी घेऊन येईल बाप्पा.
थोडा इथं टेकून जा, घास खाऊन माझ्या हातातला.
या डोका टेका, डोका टेका, डोका टेका.
गणराया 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 हो, गणराया
बस. डोकं
तू पण तू पण
गणराया गणराया
वा वा डोकं
डोका टेक, डोका टेक, पाय पड, पाय पड.
गणराया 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 गणराया.
डोकं टेक. डोकं टेक ना.
देवा तुझा कुणी ना करतोय चार, तुझा आधार आहे पार पार.
बाप्पाला किती रे? एक किती दे बाप्पाला, किती दे बाप्पाला,
कशी दे.
गणराया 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 गणराया.
बच्चा तू दे जा, जा दे जा बाप्पाला किती दे. अशी नाही, अशी अशी गालावर दे.
थांब थांब.
गणराया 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 हो. तू ढगातून देवा उतरून येतोस खाली, रे करू दे थोडी सेवा, सांग तुझी भी खुशाली. नको पुन्हा जाऊ अजून
हा मला दिसत.
याला पण शिकव, याला पण शिकव.
थोडासा थांबना. गणराया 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 गणराया
गाडी दिली.
ए नक्षुता.
गणराया गणराया गणराया. देवा तुझ्या घरी तू एक नाही चार, अजून दिस चार चार. गणराया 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 गणराया. गणराया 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 गणराया
हा हा.
मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा.
मोरया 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 मोरया.
मृतांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनन्य पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना सरतुंड कुंड त्रिनयना सहस्राम जय देव जय देव. कर्पूर गौरा गौरा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उधळण नीलकंठ निळा, ऐसा शंकर शोभे वनमाळा गळा.
ऐसा शंकर जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा.
जय देव जय देव कराओ स्वामी शंकरा.
औषध आपण ते प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
औषध हळहळ उठिले, ते त्वा सुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा.
जय देव जय देव राहो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ तुझवर गौरा.
आरती ओ वालू पार्वती ओ वालू गौरा. जय देव जय
जय देव जय देव. व्याघ्रंबर मणिवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन नाचे संसारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटिलक रामदासांतरी.
सुंदर मदनारी पंचानन मनमोहन वाचे सरकारी षटकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुतिलक नाम दासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा
जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा.
आरती ओ वाळू पार्वती ओ
तुझवर पुरगौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्गड भारी तुझ विन संसारी, देवारी हारी पडलो आता संकट निवारी.
जय देव जय देवी
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
सर्वजणी
जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी माता तुझे नाही, चारी जमले परंतु न बनवे ताली, साई विवाद करिता पडलो प्रवारी, ते तू भक्ता लागे पाव लाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वंदे प्रसन्न होती निराशा, क्लेशापासून जोडी तोडी बहुभाषा, अंबे तुझ वाचून निराशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. युगे जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा पाळीचा वल्लभा पावे जीवलौगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती ओ साधू जनेती, चंद्रभागे माझी स्नान जय करती, दर्शन हेळा मात्र दयावय मुक्ती, केशवाची नामदेव भावाची नामदेव भावे ओवाळी. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा पांडुरंगा. रुक्माई वल्लभा पाळीचा वल्लभा पावे जीवलौगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती ओ साधू जनेती, चंद्रभागे हे घे घरी. हे झालं पाय पडून. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा. अरे बाप्पा येईल पुढच्या वर्षी.
का रे सोडून गेलास मला? रागावलास का माझ्यावर? खरं सांगू, आता तुझी खूप आठवण येईल. पुढच्या वर्षी मी तुला खूप खूप लाडू मोदक खायला देईन, पण तू लवकर ये, मी तुझी वाट बघते.
आणि त्याला केलं. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
बाय
बाय बाय बाप्पा. बाय कर बाप्पाला, बाप्पाला बाय कर.
गणपती बाप्पा.
ए अरे तिथून सगळं सामान नेते. हा ते दे.